डायरेक्ट डांगा कच्चा खालाय.
बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ.
पहिल्यापासून ना कच्चा कच्चा डांगा. आणि इकडं आपली गटारी पार्टी सर्व आज एक वेगळी एन्जॉयमेंट पण होणार आहे आणि आपली फिशिंगची व्हिडिओ पण होणार आहे. त्यासाठी आपण आलेलो आहोत बोटीमध्ये. येस, आज गटारी फुल पार्टी आहे. परत एक, परत एक. चला, हाय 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 हाय, कचके हाय, कचके हाय, कचके हाय, कचके आलं. खरपी खरपी या ढगरक ढगरक ढगरक. ओ, परत एकदा, परत एकदा. या खतरनाक. या ढगरक ढगरक ढगरक. परत एकदा, परत एकदा आलाय. हो बघा, एक मस्त लाल याच्यामध्ये कुर्ला आहे आणि याच्यामध्ये 3 चिंबोरे आहेत आणि इकडं 5 आहेत, म्हणजे 8 चिंबोरी आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेच दिवसानंतर म्हणजे भरपूर भरपूर दिवसानंतर आपण आज आलेलो आहोत चिंबोऱ्या पकडायला, म्हणजे पगोल्यानं आलेलो आहे. आणि आज एक म्हणजे वेगळ्या फिशिंगच्या आपण प्रयत्नामध्ये आलेलो आहे. तर नेहमी आपण जेव्हा आधी जायचो ना फिशिंगला चिंबोऱ्या पकडायला, ते आपण कुठेतरी झिकामध्ये झाडी झुडपामध्ये दगडा खडपावर. तर आज तसं काय ना, डायरेक्ट आपण प्रॉपर समुद्रामध्ये आलो, तो म्हणजे बोटीमध्ये. आपण समुद्र संपूर्ण बघू शकता की चारी बाजूने आपला संपूर्ण समुद्र आहे आणि बोटीमधनं आज आपण पगोल्या टाकणार आहोत. तर आज ही आपली वेगळी फिशिंग असणार आहे आणि आज गटारी आहे. तर गटारी निमित्त आपले मित्र बोटीमध्येच पार्टी पण एक साईडला होणार आहे आपली. आणि इकडं आपली गटारी पार्टी सर्व आज एक वेगळी एन्जॉयमेंट पण होणार आहे आणि आपली फिशिंगची व्हिडिओ पण होणार आहे. त्यासाठी आपण आलेलो आहोत बोटीमध्ये पार्टी पण करायला आणि चिंबोऱ्या पण पकडायला. तर मित्रांनो, तुमचा एन्जॉय असू द्या. तर चला आपण एक साईडला मित्रांनो आपण घास बांधायचे सर्वात आधी. तर आपण घासाला काय आणलेला आहे ना ते तुम्हाला दाखवते. हे बघा, चिंबोऱ्या पकडासाठी आपण जो घास आणलाय ना तो म्हणजे कोंबडीचा चमडा. तर आपण घासाला लावणार आहोत. आणि टोटल आपल्या पगोल्या आहेत 32, म्हणजे 32 पगोल्या आणलेल्या आहेत आणि चमडा घासाला आणलेला आहे. तर सर्वात आधी आपण घास बांधून घेऊया पगोल्यांना, म्हणजे आपण पगोल्या टाकायला मोकला आहोत. सर्वात आधी आपण मित्रांनो तर चला घास बांधून घेऊया आणि घास बांधल्यानंतर तुम्हाला परत एकदा भेटूया पगोल्या टाकताना, म्हणजे पगोल्या टाकूया, मग प्रोसिजर आपली होईल हुकवताना. तर सर्वात आधी घास बांधून घेऊया, त्याच्यानंतर आपण परत एकदा भेटूया.
तर मित्रांनो, सगळ्या आपल्या पगोल्या बांधून झाल्यात आणि आता भरपूर टाइम पण झालाय, तर सगळ्या आता एकत्र पगोल्या टाकत घेऊया. कुठे घेतेस?
बाजून येते.
खाली जायचं ना आपल्याला? ठीक आहे, चालेल, चला सरळ सरळ टाकत जाऊया आपण. तुम्हाला दाखवतो आपण टाकताना. बोटीतनं एक्सपिरियन्स आपला पहिल्यांदा आहे, बोटीतनं आपण नाही टाकले. बोटीतनं आजचा एक नवीन एक्सपिरियन्स आहे आपल्यासाठी. बाबू, थोडी स्पीड दे, टाकू पटापट पटापट टाकत जाऊ. फक्त आवाज येऊ बस टाक म्हणून. मित्रांनो, जवळजवळ आपल्याला पगोल्या टाकून 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपल्या पगोल्या उगवायच्या आहेत. तर समोर तुम्ही आता दिसणार नाही तुम्हाला जास्त, कारण की आपला बोया आहे ना तो छोटा आहे. तर चला आता आपण पगोल्या उगवूया. मित्रांनो, आपण पहिलीच पगोली उगवली होती, ती पहिली पगोली आपली रिकामी गेलेली आहे, काय नाही आला. तर अशा आपल्याला 32 पगोल्या उगवायच्या आहेत. काय येतंय ना ते आपण बघूया. पहिली तर फुकट गेलंय, आता दुसरी पगोली. यस, आमचा अण्णा प्रमोद.
असंच जातील त्या, असंच जातील, काय नाही. त्याच्यावर टाक तू त्याच्यावर.
दुसरी पण फुकट आलेली आहे, दुसरी पगोली पण आपली फुकट गेलेली आहे. मित्रांनो, शेवटची पगोली राहिली आपली आणि अण्णा उगवत आहे, बघूया. चल फुल अँड फायनल.
अशा तऱ्हे गणपती आलेला आहे.
आणि काय नाही मित्रांनो, आपल्या 31च्या 32च्या 32 पगोल्या फुकट गेलेल्या आहेत. म्हणजे एक पण चिंबोरी ना आली. पहिली हुकवणी होती आपल्या आणि 32च्या 32 पगोल्या आपल्या फेल गेलेल्या आहेत. तर एवढ्या भागात ना मित्रांनो काय नाही भेटलं, तर आपण आता लोकेशन चेंज करत आहोत. तर आता जी जेटी दिसते ना समोर, जेटीच्या समोर तिकडे खडपाला जाऊ. ओपन समुद्रामध्ये होतो. आता काय नाही भेटला. आता आपण किनारीला जाऊया आणि किनारीला काय भेटते का नाही भेटते तिथं बघूया, तिथं टाकूया आपण बघूया. तर चला किनारीला जाऊया आणि किनारीला टाकूया.
पण दारू भेटते
इकडे काय नाही भेटला आपल्याला.
पण आता
ना लोकेशन आपण चेंज केलाय, एका किनाऱ्याला आपण आलेलो आहे. आता चिंबोरी पकडायला माणसं पण हुकवणारी आता चेंज झालीत. बघूया त्यांच्या हाताला काय आहे.
बोलू किती होत होती
आले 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 आले, बोनी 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 आली रे बाबा, आली कुर्ली आली. ही पहिली चिंबोरी. चावलीस तर तुझ्या थापा थापा बसतील. यात पहिलीच बोनी झालेली आहे. यस, चला आमची बोनी झालेली आहे. आता मजा येईल जरा आम्हाला हुकवाला. काही नाही र, इकडं पण फिशिंग करतात. ए काय लगाय घास आटा कुछ मिला कि नहीं? क्या आएगा आटा को, आटा ऐसा ही उड़ जाएगा वो. पानी हिल रहा है इतना. आयला भोया कुठे गेलाय बघू आपला.
बाहेरनच वडा त्याला.
घे की, आला आला आला. हा बघुली इथंच आहे. लांब न चल बंडे, लांब न चल. पडते पावसात चिंबोऱ्या पकडताव. बाहेर घे बाहेर घे. पडत्या पावसामध्ये तरी पण काय नाही, चिंबोरी नाही.
I, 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 बोल.
आले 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 आले. ओय अण्णा टाकू नकोस, साईज बरी आहे. काय मस्त आलंय, मीडियम साईज आहे, बरोबर आहे भाई. जेवायला आपल्याला काय ना आलाय. हाय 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 हाय, कचके हाय, कचके हाय, कचके हाय, कचके आलं.
खरपी खरपी या ढगरक ढगरक ढगरक. यस, खरपी कुर्ली आले. हे खतरनाक जबरदस्त अशी कुर्ली आले. आणि वातावरण पण जरा गरम झालेलं आहे आता आमचा. यावल्यात. अरे बाबा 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 बाबा, कसला मोठा आलाय. टाकून दिला आम्ही. मोठा चिंबोर नको आम्हाला, छोटा छोटा पाहिजे. आणि सध्या बोटीमध्ये तुम्ही बघू शकता अण्णा ऑन फायर आहे. एकटा बाप्पा या जोश मध्ये आहे तो म्हणजे अण्णा. ओ, परत एकदा, परत एकदा. या खतरनाक. या ढकराक ढकराक ढकराक. परत एकदा, परत एकदा आलाय. इकडे एक अटकावून ठेवला, इकडे एक अटकावून ठेवलाय. जबरदस्त काम. येस, आज गटारी फुल पार्टी आहे. परत एक, परत एक. चला, चिंबोऱ्यांची लाट आलेली आहे आता. जबरदस्त. या ढगराक टकराक ढगराक टकराक. चल घ्या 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 घ्या. मस्त मस्त झालंय धंद्याचा टाइम. या परत एक, परत एक, परत एक. ए जबरदस्त. या चिंबोऱ्या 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 चिंबोऱ्या. माहोल कसा आमच्या बोटीमध्ये झालाय बघा. चेंज चेंज the माहोल. लगातार 3-4 पगोल्या उचलल्या. लगातार 3-4 पगोल्यामध्ये चिंबोरी आली. आता एक खाली गेली आपली. आली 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 आली. अजून एक, अजून एक. हे शेवटची पगोली, जो आपली सोड्याची बाटली दिसते ना, ही शेवटची पगोली आहे. 31 पगोल्या हुकून झाल्यात आणि जवळपास आपल्याला 5 का 6 चिंबोरी आलेली आहे. तुम्हाला दाखवतोय मी किती चिंबोरी आले ना हे मी तुम्हाला दाखवणार आहे. थांबा जरा. एक लास्टची चिंबोरी पगोली हुकवायची राहिली फक्त आपली. हा मार अंगावर आता, मार अंगावर. थांब अण्णा, घे चल, उकवली जाऊ दे चल. हे शेवटचं काय आहे का शेवटच्या ह्याच्यात? नाही रे, काय नाही. चला चला, संपलेले आहेत. चला आता मित्रांनो, हा
मग एक पालवटी मारायला लागलं.
बघा किती चिंबोऱ्या आल्यात याच्यामध्ये, पिशवीमध्ये ठेवल्यात आपण. हो बघा, एक मस्त लाल याच्यामध्ये कुर्ला आहे आणि याच्यामध्ये 3 चिंबोरे आहेत
तू रेशमे नाही भेटणार तुला.
आणि इकडं 5 आहेत, म्हणजे 8 चिंबोरी आलेली आहे आपल्याला. अजून एकदा आपण टाकणार आहोत पगोली आणि काय येते ना आता या याच्यामध्ये ते बघूया आपण. आता पहिली परत एकदा आपण उकवायला सुरुवात केली, दुसरी उकवणी म्हणजे तिसरी. घे पहिली उकव, तू पहिले उकव.
उकल.
हा तू पहिले ना अण्णा पगोली उकवा लागेल, का माहिती आहे हल्ली तरी चिंबोरी पळून जाईल मग आपली. अंगावर मार, अंगावर मार. लोकेशन आपण चेंज केला, तिथून त्या त्या तिथून तिथून तसा तसा इथून फिरत फिरत फिरत. बाहेर काढ, बाहेर काढ.
आली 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 आली
आले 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 आले. बोंड्या बोंड्या, अरे बोंड्या आल्या. खरपी खरपी कुर्ली, खरपी खरपी, एक खतरनाक कुर्ली आल्या खरपी.
आता चाललो, चल बरोबर आहे ना?
आता येईल ना, आता चालू ना आपला.
कमी करायला काय तर. आले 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 आले.
नाही, खाली घर गेला, खाली घर गेला. बघूया, आत्ताचा मेन इलाका आहे, असा वादा केलाय चिंबोऱ्यांचाच खाना इथं. बघूया किती येतात ना, म्हणजे प्रॉपर चिंबोऱ्यांची जागा आहे. किती चिंबोऱ्या येतात ना ते आपण बघूया. आणि सुरुवात तर झालेली आहे, सुरुवात तर झाली आहे. बारकुशी गेली आणि सोडली आपण. आली आली बारकुशी आली, बारकुशी आली. चावलं काका, चावल नीट.
चावल चवली चावायला गेली. घासा येतो सोड नको.
इकडे बघा, डायरेक्ट कच्चा टाका.
चल भांड्या काढ भांड्या.
ते आहे वाटतं आहे.
आई जाऊली कामाची गेला
इथे इथे घे, इथे घे.
डायरेक्ट डांगा कच्चा खालाय.
मी तर कमुसा
बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ.
पहिल्यापासून ना कच्चा कच्चा डांगा डायरेक्ट.
आले आले आले.
डायरेक्ट किलोची खरपी काढ, किलोची खरपी.
हो विशाल, जाऊ दे, याच्यात दोन तीन तरी मोठी येऊ दे.
आली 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 आली. खतरनाक कुर्ली, कुर्ला आहे कुर्ला. बाहेर घे, बाहेर घे म्हणजे बाहेर घे. समोर आहे.
आणि एक पगोले हाय.
आले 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 आले. पात्रा आला. आय जोली
चांगला आहे, कडक आहे, कडक आहे.
पात्रा बघ असला मोठा आलाय,
कडक आहे, चांगला आहे.
भरलेला आहे पण.
आईला अजून एक आली. कोळी चिंबोरी अजून एक आली.
खरपी खरपी सोड दिला अण्णा, सोड पहिले सोड. हा बघ हाय आयला ती रशी पकडली, ती रशी पकडली. आता
आता झटका दे, झटका दे.
एक काम कर अण्णा, अशीच सोड दिला. थांब थांब, आता सोड, खाली ठेव, खाली ठेव, खाली सोड, खाली सोड, सोड सोड, हात सोड, हात सोड. हा बस.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
आपला पॅकअप झालेला आहे. सर्व बोट पण धुवून झाली, चिंबो पगोल्या काढून झाल्यात. चिंबोऱ्या काय उडी मारताव, चिंबोऱ्या किती भेटल्यात ना ते तुम्हाला आधी आपण दाखवत आहोत. यास मस्त मोठ्या मोठ्या साईजची आहे बघा, कसली कुर्ली आहे,
अजिबात नाही.
जबरदस्त आहे. आपण वतून दाखवू.
राहू दे.
मारतेस चावी जे खिशात ठेव.
तर मग मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली चिंबोऱ्याची आणि आपली गटारी पार्टीची? बोटीमध्ये आपण मस्त पार्टी पण करायला आलो होतो. तर पार्टी आणि आमच्या चिंबोऱ्या, ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.